गेले काही दिवस महाराष्ट्राला पावसानं तुफान झोडपलेलं दिसून येते. विशेषतः कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जास्त दिसून येते. पुण्यातील मुठा नदीने धोक्याची पातळी ही गाठलेली आहे. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश नद्या ज्या आहेत त्यासुद्धा धोक्याच्या पातळीवरून वाहताना दिसून येत आहेत. खडकवासला धरणातून सोडण्यात येणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे काही भागामध्ये पुण्याच्या पाणी साठलेलं आपल्याला दिसून येते. घरामध्ये पाणी साठल्याचं किंवा घरामध्ये पाणी घुसल्याचं सुद्धा दिसून येते आणि अशीच काहीशी परिस्थिती कोल्हापूर आणि सांगली भागामध्ये सुद्धा दिसून येते. 2019 आणि 2021च्या महापुराचा अनुभव घेतलेल्या सांगली आणि कोल्हापुरात सुद्धा यंदा परत एकदा पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं दिसून येते. आता या ठिकाणी वाहणाऱ्या पंचगंगा, कोयना, कृष्णा या नद्या ज्या आहेत यांनी त्यांची धोक्याची पातळी कधीच गाठलेली आहे. याशिवाय या नद्यांवरती उभारण्यात आलेल्या कोयना, राधानगरी, चांदोली या धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तरी सुद्धा सगळ्यांना आता चिंता लागलेली आहे ती म्हणजे सांगली आणि कोल्हापुरामध्ये पुन्हा एकदा महापूर येणार का? कोल्हापूर आणि सांगलीतील पूर परिस्थितीसाठी नेहमीच अलमट्टी धरण जे आहे त्याला जबाबदार धरलं जातं. पण महाराष्ट्राच्या सीमेपासून जवळपास 100-200 किलोमीटर पलीकडे असणाऱ्या या धरणामुळं खरंच कोल्हापुरामध्ये पूर येऊ शकतो का, हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय की कोल्हापुरातील पूर आणि अलमट्टी यांचं जवळचं नातं असल्याचं सांगितलं जातंय. अलमट्टी धरणातून शुक्रवारी सकाळी 2,66,586 क्युसेक इतका विसर्ग सुरू होता, जो की गुरुवारशी तुलना करता कमी होता. आता विसर्ग कमी झालेला असला तरी सुद्धा कोल्हापुरातील पाण्याची पातळी वाढत चाललेली होती. शुक्रवारी सकाळी पंचगंगेची राजाराम बंधाराजवळ पाणी पातळी 44 फूट 9 इंच इतकी होती, तर कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास 95 बंधारे पाण्याखाली गेलेले होते. आणि वारंवार हे सांगितलं जात होतं की अलमट्टीमुळं या ठिकाणी पाणी थांबलेलं आहे आणि अलमट्टीमुळं या ठिकाणी पूर येऊ शकतो. आता हे अलमट्टी धरण नेमकं आहे कुठं हे आपण समजून घेऊयात. अलमट्टी धरण आहे उत्तर कर्नाटकामध्ये कृष्णा नदीवरती बांधण्यात आलेलं. आता त्याला ऑफिशियली लाल बहादूर शास्त्री डॅम असं सुद्धा म्हणतात. याचं बांधकाम 2005 साली पूर्ण झालं होतं. आता त्या धरणाची उंची 524 फूट इतकी आहे आणि हे धरण कर्नाटकात विजापूर जिल्ह्यामध्ये आहे. या धरणाची एकूण क्षमता ही 123 TMC इतकी महाप्रचंड आहे. आता थोडासा जर का आपण भूगोलाचा भाग या ठिकाणी बघितला तर आपल्याला हे लक्षात येईल की हे धरण समुद्र सपाटीपासून 519-520 मीटर उंचीवरती आहे, तर कोल्हापूर जे आहे हे समुद्र सपाटीपासून 546 मीटर उंचीवरती आहे. म्हणजेच तुलना जर का आपण केली तर अलमट्टी धरण या लेवलला कुठेतरी असेल समुद्र सपाटीशी तुलना करता आणि कोल्हापूर हे थोडंसं उंचावरती असणार आहे. तरीसुद्धा कोल्हापूरमध्ये पाणी वाढायला लागलं की अलमट्टीतून पाणी सोडायची विनंती केली जाते. म्हणजे अलमट्टीमध्ये जर का पाणी धरून ठेवलं, जोपर्यंत धरण पूर्ण क्षमतेने भरणार नाही तोपर्यंत पाणी पुढं सोडलं जात नाही. मग ह्या धरणाचा फुगवटा जो आहे 123 TMC म्हणजे मोठा फुगवटा आहे. इथे पाणी साठवत राहिल्यामुळं इकडे कोल्हापूरमध्ये पूर येतो असं सांगितलं जातं. आता बघा, आपण जर का थोडंसं अजून मागं गेलो तर आपल्याला हे लक्षात येईल की मागं कोयना हे धरण आहे ज्याचा कोल्हापुरातील पुराशी संबंध असल्याचं सांगितलं जातं. कोयनेतील पाणी जे आहे हे कमी कालावधीमध्ये वेगानं वाढलं, ज्याच्यामुळे या धरणातून विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आला, ज्याच्यामुळे झालं काय तर कृष्णा नदीची पातळी सुद्धा वाढल्याची आपल्याला दिसून येते. आता कोयना नदीवरचं हे कोयना धरण जे आहे त्याची सुद्धा स्टोरिंग कॅपॅसिटी ही 105 TMC इतकी महाप्रचंड आहे. आता कृष्णा रिव्हर जी आहे या कृष्णा रिव्हरची सगळ्यात मोठी ट्रिब्युटरी किंवा उपनदी ज्याला म्हणतात ती आहे कोयना आणि कर्नाटकमध्ये जाऊन हे एकमेकाला मिळतात. सांगली सिटी जी आहे, सांगली सिटी, कोल्हापूर जिल्हा हे सगळं ओलांडून ह्या पुढं येताना आपल्याला दिसून येतात. यासोबतच या पट्ट्यामध्ये महाबळेश्वर हा हायेस्ट पॉईंट आपल्याला दिसून येतो. सातारा, पश्चिम घाट या ठिकाणचं हे हायेस्ट पॉईंट आहे. या ठिकाणी सुद्धा ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि अगदी कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो त्यावेळेस हे सुद्धा पाणी वाहत वाहत याच नद्यांमध्ये येऊन मिसळतं. यावेळेस झालंय काय तर गेल्या 24-48 तासामध्ये या भागामध्ये 400 मिलीमीटरहून अधिकचा पाऊस पडलेला आहे आणि अल्टिमेटली कोल्हापूरमध्ये जो काही पूर आलेला आहे त्याच्याशी याचा सुद्धा डायरेक्ट संबंध आहे. आता जर का आपण कोल्हापूरमध्ये आलो तर आपल्या लक्षात येईल तुळशी, कुंभी, कासारी, भगवती या सगळ्या नद्या ज्या आहेत या ठिकाणी आहेत. या भागातील बहुतांश नद्या ज्या आहेत या उंच भागातून खाली वेगाने वाहत येतात. म्हणजे पश्चिम घाट या ठिकाणी आहे, इथे या नद्या उगम पावतात. इथे म्हणजे उंचावरती डोंगराच्या माथ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो, कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि हा उताराने वेगाने खाली वाहत येतो. आता आपण असं सुद्धा म्हणू शकतो की ह्या नद्या उंचीवरून खाली वेगाने वाहत येतात. राधानगरी, पन्हाळा, शाहूवाडी हा भाग जो आहे हा येतो कोल्हापूरच्या पश्चिमेला आणि जिथे कायमच कोल्हापूरच्या पूर्वेशी तुलना करता जोरदार पाऊस पडतो आणि जी मोठी धरणं आहेत ती सुद्धा या पश्चिमेच्या भागामध्येच येतात. राधानगरीसारखं धरण घ्या, हे पश्चिम भागामध्ये येतं. आता राधानगरी धरण जे आहे हे त्यावेळेस बांधलं गेलं तेव्हाची गरज बघून बांधण्यात आलं होतं. आता पावसाने हे धरण वेगाने आणि लवकर भरतं आणि मग विसर्गसुद्धा लवकर करावा लागतो. आणि गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय की अगदी 1-2 मोठे पाऊस जरी पडले तरी सुद्धा राधानगरी धरण जे आहे हे लगेच भरतं आणि त्याचे दरवाजे उघडून पाणी सोडावं लागतं. म्हणजे बघा, कोयनेचा विसर्ग या ठिकाणी आपल्याला दिसतोय, कोल्हापुरातला विसर्ग आहे.
पश्चिमेतील नद्या ज्या आहेत त्यांचा visarga आहे आणि हे सगळं पाणी येतं कुठं? पंचगंगेमध्ये येतं ॲट अ टाइम. मागे सुद्धा आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवला होता कोल्हापूरमधल्या पुरासंदर्भात तेव्हा आपण सांगितलं होतं की कृष्णा नदीचा रोल जो आहे हा सुद्धा कोल्हापूरच्या पुराशी संबंधित आहे. या नदीला कोयना, वारणा, पंचगंगा या नद्या ज्या आहेत त्या येऊन मिळतात. पंचगंगा आणि कृष्णा यांचा संगम होण्याआधी उत्तरेला कोयना आणि वारणा या नद्या ज्या आहेत त्या कृष्णेमध्ये सामावतात. आता आपल्याला हे लक्षात येईल की कोयना नदी जी आहे ही कृष्णेला मिळते, त्याच्यानंतर सांगलीमध्ये वारणा नदी कृष्णेमध्ये सामावते आणि त्याच्यानंतर पंचगंगेचं पाणी जे आहे ते सुद्धा कृष्णेमध्ये येऊन सामावलं जातं. ॲट अ टाइम ह्या सगळ्या नद्या एकत्रितपणे, ह्या सगळ्या नद्यांचं पाणी एकत्रितपणे एकाच ठिकाणी येतं. कोयनेचं आणि कृष्णेचं पाणी हे पंचगंगा नदीच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहे बघा, कारण की वरून येतंय सगळं ते पाणी, हे पाणी जास्त आहे. त्याचप्रमाणे पश्चिम घाटामध्ये ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो तेव्हा सुद्धा मगाशी सांगितलं तसं कोयनेतून पाणी सोडलं जातं आणि अशा वेळेस होतं काय तर पंचगंगेचं पाणी सामावून घेणं हे कृष्णेला अशक्य होतं आणि मग ते पाणी जे आहे सगळीकडे कोल्हापूरमध्ये पसरलेलं आपल्याला दिसून येतं. त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येतं. मग अलमट्टीचा नेमका रोल काय? तर बघा, या संदर्भात मागे महाराष्ट्र शासनाने एक कमिटीसुद्धा बसवलेली होती. त्यांचं त्या संदर्भातलं एकूण अहवालातलं मत असं आहे की अलमट्टी धरण जे आहे हे कोल्हापूरपासून 200 किलोमीटर अधिक लांब आहे आणि मगाशी मी जसं सांगितलं अलमट्टी धरणाची उंची ही कोल्हापूरची उंचीशी तुलना करता ही खाली आहे. त्याच्यामुळे कोल्हापूरमध्ये येणारा पूर आणि अलमट्टीमध्ये साठवलं जाणारं पाणी यांचा तसा काही संबंध नाही असं त्या समितीचं म्हणणं होतं आणि तो तसा मानणारा एक गटसुद्धा आहे. पण याच वेळेस हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की ह्या सर्व गोष्टींचा अभ्याससुद्धा होणं गरजेचं आहे, कारण की जुलै ऑगस्ट या दरम्यान गेल्या काही वर्षांपासून आपण बघितलेलं असेल की सातत्याने 2-3 दिवस जर का पाऊस पडला तर कोल्हापूरमध्ये पूर परिस्थिती निर्माण होते. अलमट्टीचा विषय जो आहे हा परत एकदा चर्चेमध्ये येत असतो. मग जर का आता ही समिती असं म्हणतीये की अलमट्टीचा संबंध नाही कोल्हापुरातल्या पुराशी, तर मग कोल्हापूरमध्ये पूर नेमका का येतो? तर या ठिकाणी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. कोल्हापूर घ्या, पुणे घ्या, मुंबई घ्या, कोणतेही ठिकाणं जरी आपण घेतले तरी सुद्धा हे आपल्या लक्षात येईल की ही जी शहरं आहेत ही वेगानं वाढलेली आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी शहरीकरण वेगानं झालेलं आहे, लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, शेतजमीन जी आहे ही शेतजमीन जास्तीत जास्त नागरीकरणाखाली आणलेली आहे, बिल्डिंग्ज उभ्या राहिलेल्या आहेत. याच्यामुळं झालेलं काय आहे तर नदी जी होती जी अगोदर पसरून व्हायची त्या नद्यांचं एकूण क्षेत्र जे आहे ते कमी कमी होत आलेलं दिसून येते. इव्हन तुम्ही पुण्यामध्ये वगैरे इकडे जर का बघितलं, ज्या नद्या अगोदर अशा व्हायच्या त्या आता अशा वाहताना आपल्याला दिसतात. म्हणजे ज्या मॅनमेड ॲक्टिव्हिटी आहेत, माणसाने ह्या गोष्टींमध्ये केलेला जो हस्तक्षेप आहे याच्यामुळं झालंय काय, तर नदी पात्रामध्ये भराव टाकून टाकून जी नदी अशी थोडीशी व्हायला पाहिजे होती ती अशी उभी वाहताना दिसून येते. पुण्यामध्ये सगळीकडे आपल्याला हे दिसून येईल. नदीच्या पूरवहन क्षमतेमध्ये घट झालेली आहे. यासोबतच पुराचं पाणी जे आहे या पुराच्या पाण्याचा निचरा होणं गरजेचं आहे. आता हा निचरा होण्याच्यासाठी तशी सगळी परिस्थिती असणं गरजेचं, पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण झालेले दिसून येतात. आपण जर का बघितलं या नदी पात्रांमध्ये, कोणत्याही शहरांमध्ये जर का बघितलं तर नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राडारोडा टाकला जातो, जे काही डिमॉलिशन केलं जातं किंवा रस्ते पण जर का सिमेंटचे रस्ते बनवायचे आणि अगोदरचे डांबरी रस्ते जर का उखडले तर ते सर्वच्या सर्व राडारोडा जो आहे तो नदीपात्रामध्ये टाकला जातो. यासोबतच जे काही भंगार कलेक्ट केलं जातं ते सुद्धा नदीपात्राच्या आसपासच ह्या सर्व ॲक्टिव्हिटी चालतात हे आपल्याला दिसून येते. नदीपात्रामध्ये बांधकामं सुद्धा मोठ्या प्रमाणात झाले. ती जमीन जास्तीत जास्त कशी बळकवता येईल या दृष्टीने सगळीकडेच प्रयत्न होताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजेच काय, नदीपात्रामध्ये अतिक्रमण सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि ही सर्व कारणं आहेत ज्याच्यामुळं कोल्हापूर घ्या, पुणे घ्या, मुंबई घ्या, नाशिक घ्या, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पूर येताना आपल्याला दिसून येतोय. आता कोल्हापूर स्पेसिफिक जर का बोलायचं म्हटलं तर मगाशी मी जसं सांगितलं 95 तिथले बंधारे जे आहेत ते पूर्णपणे भरलेले आहेत. तर आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे, हे जे बंधारे आहेत किंवा तिथं असलेली जी धरणं आहेत या धरणांची क्षमता जी आहे ही तुलनेने कमी आहे. छोटे बंधारे आहेत, क्षमता कमी आहे, पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडतो, उताराकडे पाणी वेगाने वाहत येतं आणि म्हणून हे बंधारे लवकर भरतात आणि त्या ठिकाणाहून वेगाने पाणी जे आहे ते सोडावं लागतं, जेणेकरून संभाव्य पुढची परिस्थिती जी आहे ती टाळता येऊ शकेल. म्हणून ही सर्व परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येते. तरीसुद्धा अलमट्टीचा रोल या ठिकाणी महत्त्वाचा आहे. या संदर्भात योग्य ती समिती नेमून शासन योग्य त्या निष्कर्षापर्यंत नक्कीच येईल, पण तुर्तास तरी पूर नियंत्रण रेषा असणं हे फार महत्त्वाचं आहे आणि नदीपात्रातील अतिक्रमण कमी होणं सुद्धा गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.